आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
सोलापूरमध्ये माजी केंद्रीय गृहमंत्री sushilkumarshinde आणि खासदार pranitishinde यांच्या निवासस्थानी आणि फार्म हाऊसवर गणेशोत्सव साजरा करण्यात आला. गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली आणि या प्रसंगी sushilkumarshinde, त्यांची पत्नी उज्ज्वलाताई शिंदे आणि खासदार pranitishinde उपस्थित होते. माध्यमांशी संवाद साधताना sushilkumarshinde यांनी समाजात सर्व धर्म समभाव वाढावा यासाठी प्रार्थना केली असल्याचे सांगितले.
वर्षी निवडणूक झाली आणि सोलापूरच्या जनतेने प्रणितीला खासदार म्हणून निवडून पाठवलं आणि म्हणून आम्हा सगळ्यांची इच्छा होती की यावेळेस गणेशजीची स्थापना सोलापुरात करावी आणि त्याप्रमाणे स्थापना झाली. आम्हाला खूप चांगलं यश मिळालं. आता आम्ही एवढीच प्रार्थना करतो, यापुढेही सर्वधर्म समभावाच्या बाबतीमध्ये लोकांच्या मनामध्ये परमेश्वराने एक प्रकारे इच्छा व्यक्त करावी आणि सर्वधर्म समभाव या महाराष्ट्रात आणि देशात वाढावा अशा प्रकारची प्रार्थना करतो.
तसेच खासदार pranitishinde यांनी लोकांसमोर आणि देवासमोर आम्ही कायम कृतज्ञतेची भावना असल्याचं म्हटलं.
आज गणपती बाप्पाचं आगमन आमच्या घरी झालं आहे दरवर्षीप्रमाणे आणि ह्या वर्षी सोलापुरात अ, शेकावत गणपती आहे. अ, ह्या वर्षी सोलापूरच्या लोकांच्या आशीर्वादामुळे अ, मी खासदार अ, होऊन त्यांची सेवा करायची संधी मला दिली आणि अ, ह्या वर्षी म्हणून आम्ही ठरवलं की गणपती आम्ही सोलापुरात ठेवून सगळ्यांना आमंत्रित करून गणपती बाप्पाचं दर्शन अ, घेणं अ, अ, घेण्यासाठी अ, ह्या ठिकाणी गणपती बाप्पाला आणलं आणि गणपती बाप्पाच्या चरणी कृतज्ञतेचीच भावना नेहमी आम्ही व्यक्त करत असतो.